श्री स्वामी समर्थ मित्रांनो, घराच्या मंदिरात जळणारा दिवा आणि घंटी रोज धुणाऱ्या प्रत्येकाने काळजीपूर्वक ऐका, नाहीतर संपूर्ण घर उध्वस्त होईल. चुकूनही तुमच्या देवघरातील मूर्ती आणि दिव्यासोबत ही चूक कधीही करू नका, नाहीतर होईल विनाश. घरात येईल दरिद्रीपणा आणि गरिबी. होय भक्तांनो, कदाचित तुम्ही या चुका करत असाल आणि त्यामुळेच तुमच्या घरात प्रगती होत नाही, पैसा येत नाही, घरात गरिबीचं वातावरण निर्माण झालंय, वारंवार प्रयत्न करूनही यश मिळत नाही. तर त्यामागचं कारण काय हे आज जाणून घेऊया. काही लोक पवित्र वस्तूंचा आदर करून त्या मंदिरात ठेवतात आणि तिथेच सर्वात मोठी चूक करतात. म्हणून प्रिय भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की पूजेच्या मंदिरात कोणत्या वस्तू ठेवाव्यात आणि कोणत्या वस्तू ठेवू नयेत. तसेच मंदिरात दिवा किती वाजता लावावा, दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा, घंटी सकाळी वाजवावी का संध्याकाळी, तसेच शंख केव्हा आणि किती वेळा वाजवावा, शंख वाजवताना कोणता मंत्र म्हणावा, ही सर्व माहिती, या सर्व गोष्टी आम्ही एकामागोमाग एक या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आम्ही तुम्हाला हेही सांगणार आहोत की पूजेच्या मंदिरातील दिवा रोज धुवावा का नाही, मंदिरात किती मूर्त्या ठेवाव्यात, या सात आठ महत्त्वाच्या गोष्टींची सविस्तर चर्चा या व्हिडिओमध्ये आज आपण करणार आहोत. म्हणून या महत्त्वाच्या माहितीचा लाभ घ्या. बऱ्याच जणांना प्रश्न पडणार पडणारा प्रश्न म्हणजे रोज आम्ही खूप पूजा करतो पण त्याचा काही फायदा होत नाही, उलट नुकसान होतं. प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या देवाची पूजा करतो आणि त्याचा लाभही मिळतो, पण तुम्हाला माहिती आहे का, लहान चुका तुमच्या पूजेचा संपूर्ण फायदा मिळण्यात अडथळा आणू शकतात. या चुका नकळत होतात आणि आपण त्या दुर्लक्ष करतो. आपल्या शास्त्रांमध्ये या गोष्टींचा विशेष उल्लेख केला गेला आहे, जेणेकरून आपण पूजेमध्ये पूर्ण फल प्राप्त करू शकू. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घराच्या मंदिरातील दिवा आणि घंटीच्या योग्य उपयोग व त्यांच्या देखभालीबद्दल चर्चा करू. दिवा रोज धुवावा का, आठवड्यातून एक दोन वेळा, किंवा धातूचा दिवा असेल तर तो कधी स्वच्छ करावा, तसेच मातीचा दिवा कोणत्या प्रसंगी वापरावा, मंदिरात कोणत्या प्रकारची घंटी असावी, घंटी किती वेळा वाजवावी आणि केव्हा वाजवावी, संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवावी का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. सर्वप्रथम आपल्या मातीच्या दिव्याबद्दल बोलू. हा दिवा सकाळी आणि इतर दिवाळी आणि इतर धर्मा धार्मिक सण, पूजा, अनुष्ठान यासाठी प्रामुख्याने वापरला जातो. घराच्या मंदिरात किंवा दाराजवळ हा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. पण मंदिरात ठेवल्यास यासोबत काही नियम जोडलेले असतात. मातीचा दिवा शुभतेचे प्रतीक मानला जातो. तुम्ही तो घराच्या मंदिरात वापरू शकता, कारण तो कोणत्याही वास्तुदोषाला कारण ठरत नाही. पण तो वापरण्याचा एक नियम आहे. मातीचा दिवा एकदा जाळल्यानंतर तो पुन्हा मंदिरात ठेवू नये. तसेच प्रत्येक वेळी नवीन मातीचा दिवा वापरणे शुभ मानले जाते. पुढे यापुढे व्हिडिओमध्ये पाहूया की मंदिरातील घंटी कधी आणि कशी स्वच्छ करावी, तसेच ती किती वेळा वाजवावी. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धातूच्या दिव्यांबद्दल बोलायचे झाल्यास तुम्ही पाहिले असेल की लोक पितळ किंवा तांब्याच्या दिव्यांचा वापर करतात. हे दिवे केवळ सुंदर दिसतात असे नाही, तर त्यांचे धार्मिक महत्त्वही आहे. जर तुम्ही हे दिवे वापरत असाल तर त्यांची स्वच्छता फार महत्त्वाची आहे. हे दिवे रोज धुवून स्वच्छ केले पाहिजेत. सर्वात उत्तम उपाय म्हणजे गंगाजलाने त्यांची शुद्धी करणे. गंगाजलाने धुतल्यास दिव्याची पवित्रता आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. ह्या सवयीत अंतर्भूत करा, कारण आठवड्यातून एक दोन वेळा धुण्याने त्यांची पूर्ण शुद्धी होत नाही. आता घराच्या मंदिरातील घंटीसंबंधी बोलू. घराच्या मंदिरात सहसा पितळेची घंटी असते. पितळेच्या घंटीचा आवाज सकारात्मक ऊर्जा वाढतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतो. घंटीसाठी कधीही दक्षिण दिशेचा वापर करू नये, कारण तो अशुभ मानला जातो. घंटीसाठी योग्य स्थान म्हणजे पूजा स्थळाच्या जवळ किंवा मंदिराच्या प्रवेशद्वारावर. गरुडाचे कोरीव काम असलेली घंटी सर्वात शुभ मानली जाते आणि ती सर्वोत्तम मानली जाते. आता पाहूया घरात घंटी किती वेळा वाजवावी. भोग अर्पण करताना घंटी पाच वेळा वाजवावी. यामुळे देव भोग लवकर स्वीकारतात. पूजेच्या वेळी घंटी सतत किंवा फार मोठ्या आवाजात वाजवू नये. ती केवळ तीन वेळा वाजवावी. घंटी नेहमी उजव्या हाताने वाजवावी आणि तोंड समोरच्या दिशेने असावे. घंटी दक्षिण दिशेत ठेवू नये, कारण ती कोणत्याही पूजेच्या सामग्रीसाठी अशुभ मानली जाते. मंदिरात घंटी ठेवताना तिचे तोंड पूजा स्थळाच्या दिशेने असावे. घंटी फक्त सकाळच्या पूजेमध्येच वाजवावी. संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवणे शुभ मानले जात नाही.
या संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवणे शुभ मानले जात नाही. या नियमांचे पालन केल्यास तुमची पूजा अधिक फलदायी होईल. याचसोबत एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही मंदिरात जाता जेव्हा तुम्ही मंदिरात जाता विशेषतः बाहेरील मंदिरात, तेव्हा प्रवेश करताना घंटी वाजवावी. मंदिरातून बाहेर पडताना घंटी वाजवण्याची गरज नसते. घंटी वाजवल्याने हे दर्शवते की तुम्ही मंदिरात प्रवेश करत आहात आणि तुमची उपस्थिती दर्शवत आहात. एकदा घंटी वाजवल्याचा अर्थ असा होतो की तुम्ही देवाच्या दरबारात प्रवेश केला आहे आणि आता तुम्ही त्यांची पूजा सुरू करत आहात. जर तुम्ही दोन वेळा घंटी वाजवली तर याचा अर्थ होतो की तुम्ही तुमची प्रार्थना दोन वेळा घंटी वाजवली तर तुमची प्रार्थना किंवा मनातील गोष्ट देवासमोर मांडत आहात. आता आम्ही तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहोत ज्या कदाचित तुम्हाला कोणीच सांगणार नाही, म्हणून या गोष्टी तुम्ही लक्षपूर्वक ऐका, ज्यामुळे तुम्ही देवाला सहज प्रसन्न करू शकता. आता जाणून घेऊया देवघराशी संबंधित काही महत्त्वाचे. सर्वप्रथम, पूजेच्या वेळी तुमचे तोंड नेहमी पूर्व दिशेला असले पाहिजे. ही दिशा शुभ मानली जाते कारण यामुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तथापि पश्चिम दिशेकडे तोंड करूनही पूजा करता येते, पण पूर्व दिशेला बसणे सर्वात लाभदायक आहे. लक्षात ठेवा, घराच्या पायऱ्यांच्या दिशेला बसणे सर्वात लाभदायक आहे. घराच्या पायऱ्यांच्या जवळ पूजाघर किंवा मंदिर बांधणे शुभ मानले जात नाही. यामुळे पूजास्थळी नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. या संदर्भातील काही नियम. एक, देवघरातील किंवा मंदिरातील देवाचे आसन नेहमी उंच असले पाहिजे. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही बसत आहात त्या जागेपेक्षा देवाचे आसन किमान दहा इंच उंच असावे. देवाच्या मूर्तीची स्थापना जमिनीवर करू नये, कारण ते अशुभ मानले जाते. त्यामुळे देवाचे आसन उंच ठेवा, जेणेकरून पूजास्थळी सकारात्मकता टिकून राहील आणि ऊर्जेचा प्रवाह योग्य दिशेने राहील. नंबर दोन, पूजेच्या वेळी नेहमी गालीचा किंवा चटईवर बसावे. हे केवळ सुखदायक असतेच, पण यामुळे पूजा करताना एकाग्रता आणि श्रद्धाही वाढते. भक्त छोट्या आसनावर बसूनही पूजा करू शकतात, पण हे सुनिश्चित करा की तुमचे आसन देवाच्या आसनापेक्षा उंच नसावे. यामुळे देवावरील श्रद्धा आणि आदर व्यक्त होतो. नंबर तीन, शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजा घरात कधीही कोमेजलेले किंवा वाळलेली फुलं ठेवू नका. असे फुलं पूजेसाठी अशुभ मानले जाते. नेहमी ताजे आणि उमललेले फुलंच पूजेमध्ये वापरावेत. जेव्हा पूजा घरातील फुले कोमेजतात किंवा काळी पडतात तेव्हा ती फुले मातीत पुरण्याचा सल्ला दिला जातो, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि तुमच्या घरातील पवित्रता टिकून राहते.
मित्रांनो, ज्या खोलीत तुम्ही झोपता त्या खोलीत कधीही घराचे मंदिर बनवणे योग्य मानले जात नाही. जर झोपण्याच्या खोलीत मंदिर बांधण्याशिवाय पर्याय नसेल तर तुम्हाला तेच करायचे असेल तर रात्री मंदिर झाकून ठेवा. तुम्ही मंदिरावर पडदाही लावू शकता. या नियमांचे पालन केल्यास घरात शांतता आणि समृद्धी राहते आणि तुमच्या पूजेमध्येही गाढ एकाग्रता प्राप्त होते. सनातन परंपरेनुसार कोणत्याही देवीदेवतांची पूजा कधीही काळे कपडे परिधान करून करू नये. असे मानले जाते की काळे कपडे घातल्याने मनात नकार नकारात्मक विचार उत्पन्न होतात, जे पूजेमध्ये ऊर्जेला प्रभावित करू शकतात. त्यामुळे नेहमी शुभ आणि हलक्या रंगाचे कपडे परिधान करा, ज्यामुळे मन शांत आणि सकारात्मक राहील. मित्रांनो, सर्वप्रथम आपण घराच्या पूजा मंदिरात ठेवण्यास योग्य नसलेल्या काही वस्तूंबद्दल माहिती जाणून घेऊया. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे घराच्या पूजा मंदिरात म्हणजेच देवघरात एकाच देवीदेवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नयेत. यामुळे ऊर्जा संतुलन एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो न ठेवू नयेत, यामुळे ऊर्जा संतुलन बिघडू शकते आणि पूजेचा परिणाम कमी होऊ शकतो. फक्त एक मूर्ती किंवा फोटो ठेवा, जेणेकरून भगवंतांची ऊर्जा योग्य प्रकारे तुमच्या जीवनात येईल. आता बघू दुसरी गोष्ट, ती म्हणजे अशी की शिवलिंगाच्या पूजेसंदर्भात काही महत्त्वाचे नियम आहेत. घरात शिवलिंग ठेवणे अत्यंत पवित्र मानले जाते, पण त्यासाठी योग्य दिशा आणि पद्धत पाळणे आवश्यक आहे. शिवलिंग नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावे, जेणेकरून त्याची पूजा योग्य परिणाम देईल. शिवलिंग गर्दीच्या किंवा अस्वच्छ ठिकाणी ठेवू नये. आता तिसरी गोष्ट अशी जी की देवाच्या तुटलेल्या मूर्ती मंदिरात किंवा देवघरात ठेवू नयेत. पूजेच्या ठिकाणी ठेवलेल्या मूर्ती किंवा फोटो नेहमी सुस्थितीत असले पाहिजेत. जर एखादी मूर्ती किंवा फोटो तुटलेला असेल तर तो पूजेच्या स्थानावरून काढून टाका. तुटलेली मूर्ती देवाच्या पवित्रतेला बाधा आणू शकते आणि पूजास्थळातील ऊर्जा प्रभावित होऊ शकते. त्यामुळे अशा मूर्तींना योग्य प्रकारे विसर्जित करा, जेणेकरून घरात ऊर्जा राहील. पूजास्थळी शंख, गोमती चक्र आणि एका पात्रात पाणी ठेवणे शुभ मानले जाते. सकारात्मक शंख म्हणजेच भगवानाच्या आशीर्वादाची ध्वनी, तसेच गोमती चक्र घरात समृद्धी आणते. म्हणजे पाणी हे घरातील ऊर्जा शुद्ध ठेवते. या पाण्याला नियमित बदलत राहा आणि शंख व गोमती चक्र स्वच्छ ठेवा. पूजास्थळ नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठेवा. अस्वच्छतेमुळे नकारात्मक ऊर्जा वाढते, त्यामुळे पूजेचा प्रभाव कमी होतो. दररोज पूजास्थळी स्वच्छता ठेवा, जेणेकरून वातावरण सकारात्मक राहील.
पूजास्थळ व्यवस्थित आणि सुंदर ठेवा, जेणेकरून ध्यान करताना अडथळा येऊ नये. पूजास्थळ घरात योग्य ठिकाणी असावी. घराच्या उत्तर पूर्व दिशेत पूजास्थान ठेवणे सर्वात शुभ मानले जाते. ही दिशा घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि पूजेचा प्रभाव वाढवते. पूजास्थळ कधीही बेडरूम किंवा स्वयंपाकघराच्या जवळ ठेवू नये, कारण अशा ठिकाणी नकारात्मक ऊर्जा असू शकते. पूजास्थळाच्या आजूबाजूचे वातावरण स्वच्छ आणि शांत असावे, जेणेकरून पूजा आणि ध्यान यामध्ये कोणताही व्यत्यय येऊ नये. आता दिव्यासंबंधी काही नियम. दिवा कोणत्या दिशेला लावावा? दिवा पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून लावणे शुभ मानले जाते. दक्षिणेला तोंड करून दिवा लावू नये, कारण ती दिशा यमाची मानली जाते. नंबर दोन, तेल किंवा तूप कोणते वापरावे? पूजा दिव्यासाठी शुद्ध तूप सर्वात श्रेष्ठ श्रेष्ठ मानले जाते. त्यानंतर तिळाचे तेल अतिशय पवित्र मानले गेले आहे. रोज रोज वेगवेगळे तेल बदलणे टाळावे. नंबर तीन, दिव्याची वात कशी असावी? कापसाची वात नेहमी उत्तम मानली जाते. दक्षिणाभिमु भिमुखी दिवा लावताना पितरांसाठी एकाच वात लावतात. देवासाठी दिवा लावताना दोन किंवा चार किंवा पाच वाती लावणे सुद्धा मंगलकारी मानले जाते. नंबर चार, दिवा कधी लावावा? सकाळी पूजा झाल्यानंतर व संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी दिवा लावणे आवश्यक आहे. दिवा लावल्यानंतर तो विझू नये, पूर्णतेने जळावा हे शुभ मानले जाते. मध्येच विझला तर पुन्हा नवा दिवा प्रज्वलित करावा. नंबर पाच, दिव्याजवळ शुद्धता व नियम. दिव्याखाली आसन ठेवावे. दिव्याजवळ चुकूनही चप्पल, झाडू किंवा कचरा ठेवू नये. दिव्याला हात लावण्यापूर्वी हात धुवावेत. तसेच तुपाचा दिवा, गाईचं तूप, शुद्ध तूप देवाच्या उजव्या हाताला ठेवावा. म्हणजे आपण देवाकडे तोंड करून बसलो तर आपल्या डाव्या बाजूला, पण देवाच्या उजव्या बाजूला ठेवावा. तुपाचा दिवा मंगल, सुख, समृद्धी, लक्ष्मीप्राप्ती यासाठी मानला जातो. तसेच तेलाचा दिवा म्हणजे तिळाचे तेल किंवा सरसो तेल देवाच्या डाव्या हाजाला हाताला, आपण देवाकडे तोंड करून बसतो तर आपल्या उजव्या बाजूला, पण देवाच्या डाव्या बाजूला, हे लक्षात ठेवा. तेलाचा दिवा नकारात्मक शक्ती, दारिद्र्य, दुष्ट शक्तींचा नाश करण्यासाठी मानला जातो. दिवा लावताना शुभं करोती कल्याणम हा मंत्र नक्की म्हणावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.